लोकांचे नाव आहेत, मला वाटते फक्त संघटनांचे नावं मी घेतो कारण ते गरजेचं आहे. वेळ फार कमी असल्यामुळं जास्त वेळ मी घेणार नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेरणा समिती, छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड महाराष्ट्र, राष्ट्रमाता जिजाऊ विचार मंच मुंबई, आम्रपाली म्युझिकल बँड, सर्व समाज ओबीसी महाआघाडी, बहुजन समता परिषद, अखिल भारतीय भंडारी सेना, भारतीय लोकसत्ताक संघटना. सर्वप्रथम या सर्व आयोजकांचं, सहभागी संघटनांचं मी माझ्या मनापासून त्यांचं हार्दिक स्वागत करतो, त्यांचा अभिनंदनही करतो. यासाठी की सामाजिक ऐक्य दिन सोहळ्याचा कार्यक्रम मला वाटतं हे प्रथमच पहिल्यांदाच या संघटनाच्या माध्यमातून आणि संतोषजी आंबेकर माझे मित्र फार जवळचे आहेत, ते विजयजी मोहिते सर फार जुने मित्र आहेत माझे, आणि या सर्व लोकांनी मिळून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून बरेचसे लोक येणार होते, पण काही कारणामुळे येऊ शकले नाहीत. पण तरीसुद्धा आपण सर्वजण एवढा सहा वाजल्यापासून आता जवळजवळ दहा साडेदहापर्यंत आपण आलात, बसलात, त्यामुळं तुमचं सर्वांचं हे अभिनंदन करणं तितकंच गरजेचं आहे. अशाच पद्धतीचे स्तुत्य उपक्रम आणि कार्यक्रम सामाजिक लेवलवरती राबवले पाहिजेत. खरं पाहायला गेलं तर सामाजिक ऐक्य हा शब्द फार मोठा शब्द आहे, फार विस्तारित स्वरूपामध्ये याच्यावरती विवंचन व्हायला पाहिजे, त्याच्यावरती विस्तारित स्वरूपामध्ये स्पीचेस व्हायला पाहिजेत. पण वेळेचं फार लिमिटेशन असल्यामुळं इथं बोलता येणार नाही आणि बरेचसे वक्त्यांनी आपापल्या पद्धतीने आपली मतं फार चांगल्या पद्धतीने मांडलेले आहेत. पण दुर्दैवी आहे की मला वेळ मिळाला नाही. माझी ही भूमिका मांडायची माझी इच्छा होतीच. बऱ्याचदा महाराष्ट्रातील अनेक समाजातील लोकांनाही माझी ओळख नाही. मी विनोद निकाळजे, मी खरं म्हणायला गेलं तर महाराष्ट्रापेक्षा बाहेरच्या राज्यांच्यामध्ये जास्त काम करतो. नॉर्थ ईस्टच्या राज्यांच्यामध्ये मी राजकीय चळवळ, रिपब्लिकन कन्सेप्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेचा पक्ष, सन्माननीय रामदास आठवले साहेबांच्या नेतृत्वातला पक्ष, आसाम, नागालँड, मिझोरम, मणिपूर, त्रिपुरा, अरुणाचल प्रदेश आणि या सर्व राज्यांच्यामध्ये गेली दहा वर्षापासून मी काम करतो. आणि रियालिटीमध्ये वेळ नसल्यामुळं जास्त बोलत नाही, पण मी प्रॅक्टिकलवरती जास्त भर देणारा कार्यकर्ता आहे. मी थेरॉटिकलचा अभ्यास तर मला वाटते प्राध्यापक विजय मोहितेंच्या सोबत गेली वीस पंचवीस वर्षाची आमची दोस्ती आहे. आम्ही अनेकदा या विषयांच्या संदर्भामध्ये, अनेक सब्जेक्टच्या संदर्भामध्ये डिस्कशन आमचं होतं, पण प्रामुख्यानं प्रॅक्टिकल विषयावरती सुरुवात मी दोन हजार सोळापासून केली आणि थोड्याच कालावधीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेची वेगवेगळ्या समाजातील, वेगवेगळ्या जातीतील, धर्मातील लोकांना नॉर्थ ईस्टच्या राज्यामध्ये जोडलं, रिपब्लिकन कन्सेप्टमध्ये आणलं आणि तिथला मुस्लिम असू दे, बोडो असू दे, तिथला कलिता असू दे, या तिथला नागा नागा असू दे, तिथला खासी असू दे, तिथला अनेक जाती धर्माचे लोक, चाहे मणिपूरचे मैतेई असू दे या कुकी असू दे, जसं आता सध्या वाद चालू आहे अनेक राज्यांच्या मधले, चाहे गुरखा असू दे, अशा अनेक जातीच्या अनेक धर्माच्या लोकांना रिपब्लिकन कन्सेप्टमध्ये गेल्या पाच ते सात वर्षामध्ये घेऊन आलो. ते तिथं सक्सेसफुल आम्ही झालो आणि थोड्याच वेळामध्ये, थोड्याच कालावधीमध्ये, पाच ते सात वर्षामध्ये रिपब्लिकन कन्सेप्टचा गेल्या सत्तर वर्षामध्ये देशाच्या राजकारणामध्ये सक्सेसफुलनेस मिळाला नव्हता. तो पहिल्यांदा गेल्या वर्षी नागालँडमध्ये दोन आमदार निवडून आणले आणि चार सेकंड नंबरला राहिले. आणि मणिपूरमध्ये सतरा टक्के वोटिंग घेतलं आणि नागालँड आणि मणिपूर ह्या दोन राज्यामध्ये रिपब्लिकन कन्सेप्टचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतला पक्ष मान्यताप्राप्त पक्ष केला, रेकग्नाइज्ड पक्ष केला. ही सगळ्यात मोठी उपलब्धी या ठिकाणी मी सांगितली. या विषय वर्षी या विषयावरती बोलण्यासारखं बरंचसं काय होतं. मी ही चांगला अभ्यासक आहे, मलाही बऱ्याचदा बोलायला आवडतं, पण वेळेअभावी मला नाही बोलता येत. सामाजिक ऐक्याच्या संदर्भामध्ये फक्त समाजाचं, दोन समाजाचं, दोन जातींचं ऐक्य महत्वाचं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कालखंडामध्ये अनेक जाती धर्माचे लोक, मग साळी, माळी, तेली, कोष्टी, वाणी, कुणबी, महार, मांग, चांभार, ढोर, मराठा इत्यादी तत्सम सगळ्या जाती धर्माचे लोक बाबासाहेबांच्या सोबत होते. त्याच लोकांना जोडण्याचं काम नंतरच्या चळवळीमध्ये आपण हे करायला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं जर त्या लोकांना आपण सोबत नाही घेऊन गेलो तर सामाजिक ऐक्य या राजकीय ऐक्य या आर्थिक समानता ही आपल्याला कधीही साध्य करता येणार नाही. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
निकाळजे सर, धन्यवाद. अ, शेवटचं.